विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून नाव निश्चित झालेलं आहे. अखेर भरपूर चर्चेनंतर, भरपूर बैठकानंतर हे नाव निश्चित करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं, काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मातोश्रीवर बैठक झाली होती आणि त्या बैठकीत याविषयी चर्चा झाल्याचं समोर आलं. दोन नावं हे समोर येत होते. पहिलं म्हणजे आदित्य ठाकरे यांचं नावसुद्धा समोर येत होतं आणि दुसरं म्हणजे bhaskar jadhav. तर यापैकी नाव निश्चित झालेलं आहे. तर bhaskar jadhav यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून bhaskar jadhav यांच्या नावाची शिफारस करण्यात आलेली आहे. bhaskar jadhav काही दिवसांपूर्वी नाराज असल्याची बातमीसुद्धा समोर आली होती. bhaskar jadhav Uddhav Thackeray यांची साथ सोडणार अशी सुद्धा चर्चा रंगत होती. तर भरपूर गोष्टी घडल्या होत्या आणि अखेर bhaskar jadhav यांचं नाव, या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. याविषयी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, आज आम्ही विरोधी पक्षनेते पदावरती दावा केलेला आहे आणि साहजिकच आहे, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, महाविकास आघाडी म्हणून या पुढची वाटचाल जी आहे ती आम्ही एकत्र करणार आहोत. इतर सुद्धा ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल देखील आमची चर्चा सुरू आहे. आज आम्ही विधानसभा अध्यक्षांकडे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदासाठी माननीय भास्कररावजी जाधव यांच्या नावाची मागणी केलेली आहे. तर bhaskar jadhav यांचं नाव निश्चित झालेलं आहे. तर चला bhaskar jadhav यांची राजकीय कारकिर्दी आपण बघूया. तर मिळालेल्या माहितीनुसार bhaskar jadhav यांची राजकीय कारकिर्दी जर आपण पाहिली तर bhaskar jadhav हे 1982 पासून शिवसेनेत आहे. 1982 पासून 1995 ते 2004 दरम्यान चिपळूणमधून 2 वेळा आमदार झालेले आहेत bhaskar jadhav, 2 वेळा. पुढे बघूया, 2004 मध्ये शिवसेनेला bhaskar jadhav यांनी रामराम ठोकला. पुढे बघूया, 2006 मध्ये महाराष्ट्र विधान परिषदमध्ये सदस्य होते. 2009 साली राष्ट्रवादीतून विधानसभा निवडणूक लढवत ते विजयी सुद्धा झाले होते 2009 मध्ये राष्ट्रवादीमधून. जर पुढे आपण बघितलं तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळामध्ये नगर विकास मंत्री हे bhaskar jadhav होते, नगर विकास मंत्री. पुढे जाऊया, 2013 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष ते सुद्धा होते. 2013 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते ते. पुढे वळूया, 2014 मध्ये महाराष्ट्र विधानसभा सदस्य म्हणून विजयी झाले. 2014 मध्ये महाराष्ट्र विधानसभा सदस्य म्हणून ते विजयी झाले. व पुढे आपण जर बघितलं तर 2019 निवडणुकीपूर्वी, 2019च्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत ते शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला.
2019मध्ये आणि आता आपण पाहिलं तर 2019 आणि 2024च्या निवडणुकीत शिवसेनेचे आमदार आहेत. तर अशी राजकीय कारकिर्दी काही सुटलं असं नक्कीच त्यांच्याबाबत काही थोडंफार माहिती सुटली असेल, क्षमस्व, परंतु अशी त्यांची राजकीय कारकिर्दी आहेत आतापर्यंत. तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून विरोधी पक्षनेते पदासाठी, विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी bhaskar jadhav यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. नक्कीच पुढे बैठका होणार आहेत महाविकास आघाडीमध्ये. सध्या सुद्धा याबाबत विरोधी पक्षनेतेबाबत वाद निर्माण होत आहे आणि पुढे सुद्धा यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नक्कीच याबाबत तरी बैठका होणारच आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.